नमस्कार, माझं नाव संकेत लक्ष्मण पवार, राहणार गोंडेगाव, तालुका दिंडोरी, नाशिक. माझ्याकडे साधारण अकरा एकर क्षेत्र आहेत. त्यामध्ये विविध प्रकारचे व्हेरायटीज आहे. त्यात S S N, Sonaka, clone, Sudhakar, Thompson, Sharad seedless and jumbo आहे. त्यामध्ये मी जय किसानचे स्पेशलिटी ग्रेड्स यूज केले आहेत. त्यात अ, सात एकरवरती मी ॲप्लिकेशन केले आहेत. त्यात अ, दोन एकर थॉम्सन, दोन एकर क्लोन आणि दीड एकर शरद, दीड एकर एस एस एनवरती जय किसानचे स्पेशलिटी ग्रेड यूज केला. तर आपण ह्या प्लॉटवरती अ, जय किसानचे ग्रेड्स यूज केलेले आहेत. त्यात एक नंबरची जी ग्रेड यूज केली आहेत, तर पंधरा दिवसानंतर त्याचं ॲप्लिकेशन केले, दोन ॲप्लिकेशन सेवन के जी पर एकरच्या हिशोबाने. तर अ, त्यात आपण अ, जे यूज केल्यानंतर जे फायदे जाणवले ते साधारण शेंडा भेटलेले आहेत मला. साधारण चौदा ते अठरा पानांच्या आसपास शेंडा चांगला भेटला आहे. हेल्दीनेस वगैरे चांगली जाणवलीत. त्यानंतर आपण यात सेकंड नंबर ग्रेड यूज केली आहेत. ती साधारण सेटिंगच्या पन्नास टक्के सेटिंगपासून आपण ॲप्लिकेशन केलं. त्या ॲप्लिकेशननंतर जे फास्ट फ्लावरिंग जी म्हणतो आपण, जी प्रॉपर फ्लावरिंग पास होणे, ते सगळं आढळून आलं. त्यानंतर सेटिंग योग्य, म्हणजे क्लायमॅटिक चेंज असल्यामु असल्यानंतर पण प्रॉपर सेटिंग झालेली आहेत माझी. आणि जे हेल्दीनेस आहे फ्लावरिंगमध्ये पास होण्याचा, तो पण चांगला आढळून आलेला आहे. आणि किपिंग क्वालिटी पानांची खूप हेल्दी होती क्लायमॅटिक कंडिशनमध्ये. सेकंड ग्रेज ग्रेड यूज क केल्यानंतर साधारण पाणी टच होईपर्यंत आपण ती यूज केलीत. त्यानंतर त्यात आपल्याला चांगला बेरी साईज इन्क्रीमेंट, चांगली डेव्हलपमेंट वगैरे जाणून आली आहेत आणि सायझिंगमध्ये खूप फरक पडलेला आहे. त्यानंतर आपण थर्ड नंबर जी ग्रेड यूज केली, त्यामध्ये आपल्याला चांगलं कलर फॉर्मेशन भेटलं एकसारखं. मेन म्हणजे शुगर जी असते, जी ॲडवर्स क्लायमॅटिक कंडिशनमध्ये जी प्रॉपर येत नाही, ती प्रॉपर भेटलीत. वेटमध्ये फरक जाणवला आणि जी गर भरणे जो म्हणतो आपण, जी किपिंग क्वालिटी मण्यांची, ज्याच्यावरती जो ब्रश वगैरे मेंटेन असतो शूटचा, तो पण प्रॉपर होता. तर अ, जे आपण जनरिक फर्टिलायझर्स यूज करत होतो, फॉर एक्झाम्पल साठ वीस बारा एकसष्ट, ते त्या त्यामध्ये याचा जो बदल मला जाणवला ह्या स्पेशलिटी ग्रेडमध्ये की ऑलरेडी बॅलन्स न्यूट्रिशन अवेलेबल. मी जय किसानच्या ग्रेड वापरल्यानंतर मला बाकीचे जे फर्टिलायझर्स ते द्यायची गरज पडली नाही आणि त्यात फक्त ऑप्शनमध्ये मॅग्नेशियम आणि कॅल्शियमच द्यावं लागलं बस. आपकी मुस्कान, जय किसान.
बस में है अपने अरमां, सपनों की नई उड़ान, फसल में लाए नई जान, जय किसान, जय किसान, जय किसान.
हर फसल की मुस्कान जय किसान.